भुसावळात सव्वा पाच लाखांचा गुटखा जप्त. भुसावळ D Y S P Krishnat Pingale यांच्या पथकाने सोमवारी जामनेर रोडवरील साई मंदिराजवळील एका गोदामातून पाच लाख वीस हजारांचा विमल गुटखा जप्त केला. या प्रकरणी संशयित उमेश भगवान पाटील वय तीस, राहणार लहान मारुती मंदिराजवळ तापीनगर भुसावळ व किशोर अगीचा वय वर्ष पस्तीस, राहणार सिंधी कॉलनी भुसावळ दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला. यापैकी उमेश पाटील याला अटक केली. साई मंदिराजवळील एका गोदामात गुटखा असल्याची माहिती D Y S P Krishnat Pingale यांना मिळाली होती. पथकाने सोमवारी सकाळी छापेमारी करून संशयित उमेश पाटील यास गोदामात गुटख्याच्या साठ्यासह पकडले. संशयिताने हा साठा किशोर अगीचा याचा असल्याचे सांगितले. कारवाईत तीन लाखांचा विमल पान मसाला, एक लाख साठ हजारांचा केसरयुक्त विमल पान मसाला, साठ हजारांची केसरयुक्त तंबाखू असा पाच लाख वीस हजारांचा साठा जप्त केला. अंमलदार नंदकिशोर सोनवणे, अनिल झुंजारराव, स्वप्नील पाटील, श्रीकांत ठाकूर यांच्या पथकाने ही कारवाई केली. बघत रहा M H nineteen news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसह ब्युरो चीफ जोहेद सय्यद. मी भुसावळ प्रतिनिधी माधुरी ढोले, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.